इंद्राचा जीव धोक्यात, विक्रांतचा मास्टर प्लॅन, राणी वाचवू शकेल का इंद्राला? नमस्कार. मालिकेचा धमाकेदार प्रोमो नुकताच आलेला आहे, ज्यामध्ये आपल्याला बघायला मिळते की राणी आणि इंद्र निसर्गरम्य वातावरणात फिरण्यासाठी गेलेले असतात. दोघेसुद्धा खूप खुश असतात. तेव्हा राणी इंद्राला म्हणते की सर, तुम्ही काढा फोटो, मी तुम्हाला त्रास देणार नाही, मी तुम्हाला डिस्टर्ब काही करणार नाही. तेवढ्यात वरतून कोणीतरी इंद्राच्या दिशेने एक मोठा दगड त्याच्या दिशेने लोटतो. इंद्राचं त्याकडे काही लक्ष नसते, परंतु राणी तो दगड जो आहे तो इंद्राच्या दिशेने येताना बघते आणि ती मोठ्याने इंद्राला आवाज देते. ती म्हणते की इंद्राची सर बाजूला हवं, परंतु तेव्हा खूप उशीर झालेला असतो आणि तो दगड इंद्राला घेऊन दरीत कोसळतो. आता राणी जी आहे ही राणी इंद्राला शोधण्यासाठी स्वतःचा जीव धोक्यात घालून त्या दरीमध्ये त्याला शोधण्यासाठी जाते आणि इंद्रा यामध्ये सुरक्षित असेल का, आता हे पाहणे महत्त्वाचे असणार आहे. परंतु जी राणी आहे ही राणी आता स्वतः त्याला आवाज देत दरीत जात आहे आणि त्याला शोधण्याचा प्रयत्न करत आहे, पण तिला काही जो इंद्रा आहे हा इंद्रा सापडत नाही. आता तिला इंद्रा सापडेल का हेच पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. वेळ तुम्हाला काय वाटतं, इंद्रा हा सुरक्षित असेल का आणि जो हा जो प्लॅन आहे हा विक्रांतचाच असेल का, ते सुद्धा आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून अशीच नवीन प्रोमो आली तर ते लगेच तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त मालिका प्रेमींपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा हा प्रोमो बघण्यात मिळेल. धन्यवाद.